आपण पाहूयात राज्यात कुठे आणि किती टक्के मतदान झालं. राज्यात विधानसभा निवडणुकीची सर्वत्र धामधूम पाहायला मिळत होती. राज्यात आज सकाळपासून नागरिकांची मतदानासाठी लगबग सुरू होती. राज्य सरकारने मतदानासाठी सरकारी सुट्टीही जाहीर केली होती. या निवडणुकीसाठी दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठाही पणाला लागली आहे. विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला बुधवारी सकाळी 7 वाजता सुरुवात झाली. सर्वच मतदारसंघात विविध पक्षांचे उमेदवार आणि कार्यकर्त्यांची लगबगही सुरू झाली होती. मात्र काही मतदारसंघांमधील मतदान केंद्रावर मतदारांची तुरळक उपस्थिती होती, तर काही मतदारसंघांवर मतदारांमध्ये मतदानाचा उत्साह दिसत होता. राज्यात आज दुपारी 3 वाजेपर्यंत 45.53% मतदान झालं आहे, तर 5 पर्यंत 58.22% मतदान झालं आहे. सर्वात जास्त मतदान हे 69.63% हे गडचिरोलीमध्ये झालं आहे. 49% हे मतदान मुंबई शहरामध्ये झालं आहे. सर्वत्रच पाहिलं तर सगळ्यात जास्त मतदान हे विदर्भात झालं आहे आणि सर्वात कमी कोकणामध्ये. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी पाहत रहा AIN news.